नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपल्या शेतामध्ये काकडी या पिकामध्ये आपण फळमाशी ट्रॅप लावतोय. लावत असतानाच या ठिकाणी आता काही ट्रॅप लावणं झालेत आणि काही मी इथं ठेवलेले होते. यावर बघा किती फळमाशी आहे. ही जी फळमाशी आहे ही आपल्या पिकाला नुकसान पोहोचवते. आपल्या शेतामध्ये आपण लिंबूवर्गीय, काकडी, दोडका किंवा वेलवर्गीय कोणतंही फळ असलं त्या फळामध्ये आपल्याला डाग लागलेला ज्या ठिकाणी दिसतो तो डाग म्हणजे फळमाशीचा डाग. आता या ठिकाणी तुम्हाला दाखवलं की भले मोठ्या फळमाशी यावर आकर्षित झाल्या. या ट्रॅपमध्ये हे बघा, आज फक्त अजून लावणंही झालं नाही तर या ठिकाणी ह्या अडकल्या. फळमाशी ट्रॅप लावणं हे फार गरजेचे आहे, हे मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतोय. या काकडी पिकामध्ये आपण सध्या या अगोदर मी पंधरा दिवसापूर्वी ट्रॅप लावलेले आणि आज पुन्हा तेवढेच नग पुन्हा आणून लावलेत, कारण माल सुरू झालेला आहे. माल खराब होऊ नये याकरता आपल्याला ट्रॅप लावणं हे फार गरजेचे आहे, कारण फळं धारणा चांगल्या प्रकारे झालेली इथे तुम्ही पाहू शकता ही फळधारणा झालेली आहे आणि हे फळ खराब होऊ नये म्हणून आपल्याला फळमाशी ट्रॅप लावणं हे फार गरजेचे आहे. तर ठीक आहे शेतकरी मित्रांनो, धन्यवाद.